नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या 10च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मुंबईत भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेत राडा झालाय. पवई चांदिवलीत प्रचारादरम्यान भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेत. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून आल्यानं प्रचारादरम्यान गदारोळ झालाय. पुण्यात शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे आणि शिवसेनेच्या उमेदवार सारिका पवार यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. अज्ञात व्यक्तींकडून त्यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आली. हल्ल्यात उमेदवार सारिका पवार जखमी झाल्यात. पैठणी, रंगपंचमी आणि मकर संक्रांतीसाठी उंच आकाशात उडवल्या जाणाऱ्या पतंग उत्सवाचा सण अशी नाशिक जिल्ह्यातील येवला शहराची ओळख आहे. या पतंग उत्सवासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर देश विदेशातील पर्यटक देखील येवला शहरात हजेरी लावतात. सध्या शहरात मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवण्यासाठी लागणाऱ्या आसरी बनवण्याची जोरदार लगबग सुरू आहे. नाशिकमध्ये मैत्री करण्यास नकार देणाऱ्या महिलेच्या दोन्ही मुलांचं अपहरण करून इजा पोहोचवण्याची धमकी देणाऱ्या तरुणास पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी कृष्णा गोरे यानं महिलेची इच्छा नसताना तिच्यावर मैत्री करण्यासाठी जबरदस्ती केली, तसंच तिचा चोरून पाठलाग केला. पीडित महिलेने आरोपीशी मैत्री करण्यास नकार दिल्याचा राग आल्यानं संशयित आरोपी गोरे याने दोन्ही मुलांचं अपहरण करून त्यांना इजा पोहोचवण्याची धमकी दिली. या प्रकरणी आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अंधेरी येथील साकी विहार रोडवरील चांदिवली परिसरात असलेल्या टेक सेंटर नारायण प्लाझा इमारतीमध्ये आग लागली. आग विझवण्याच्या कामादरम्यान अग्निशमन कर्मचाऱ्यांनी कार्यालयातून दोन व्यक्तींना बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढलं. रुग्णालयात दाखल करताच त्यांना मृत घोषित करण्यात आलं. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी येथील वळणावर लाकूड वाहतूक करणारा ट्रक उलटला. अपघातात संगमेश्वर तालुक्यातील साखरपा येथील चालक विजय दिगंबर यांचा जागीच मृत्यू झालाय. बुलढाणा जिल्ह्यात अलीकडे शेतीसाठी उपयोगी साहित्य, उपकरणं तसंच सोलार पंप चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्यात. अनेक शेतकऱ्यांनी यासंदर्भात पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवल्यात. मात्र या तक्रारींवर अद्याप ठोस कारवाई न झाल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील शेती साहित्यासह सोलर पंप चोरणाऱ्या टोळीला जेरबंद करावं अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. भंडाऱ्याच्या जवाहर नगर येथील ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये 24 जानेवारी 2025 ला झालेल्या स्फोटात 9 कामगारांचा मृत्यू झालाय. या स्फोटासाठी जबाबदार असलेल्या म्युनिशन्स इंडिया कंपनी विरोधात फौजदारी कारवाई होईल याची खात्री करा असे निर्देश राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या पुणे खंडपीठानं भंडारा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यात अवैध मार्गाने रेती चोरणाऱ्या 17 रेतीच्या टिप्परवर एकाच वेळी कारवाई करण्यात आली. 3,50,20,000 रुपयाचा मुद्देमाल देखील ताब्यात घेण्यात आलाय. मोहाडी तालुक्यात एकाच वेळी रेती चोरीवर एवढ्या मोठ्या संख्येनं कारवाईची ही पहिलीच वेळ आहे. महसूल, RTO आणि पोलीस विभागाकडनं ही संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.